Morning, welcome to my mini vlog. तर आजची सुरुवात सकाळची भांडी, त्याच्यानंतर मग आमच्या इथे ना सिंकचं पाणी अडकलं होतं, ते आज जातच नव्हतं खाली, त्यामुळे मम्मी बाहेरून हे करत होती, क्लीन पाईप वगैरे टाकत होती आणि इकडे मी तिथं मदत करत होते. त्याच्यानंतर ते पाणी वगैरे सगळं नीट झालं. मग पप्पा घरी आले, ते फ्रेश झाले, मग त्यांना लिंबू पाणी हवं होतं, मग ते लिंबू पाणी करत होते. त्यानंतर मग त्यांना लिंबू पाणी वगैरे मी मस्त करून दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसं आमचं बाहेर गेलो, तर आजी आणि त्या काकूचं काही काम चालू होतं, मग आम्ही थोडंसं त्यांच्याबरोबर जरा मस्ती करायला गेलो. तोपर्यंत प्राची सेल्फी स्टिक घेऊन त्यांचे काही व्हिडिओ बनवत होते. तर त्यानंतर खूप छान वाटत होतं, म्हणजे असं टाईम स्पेंड करत होतो आम्ही आमचं. खूप दिवसांनी असं एकत्र यायला वेळ भेटला होता. म्हणजे अचानक बाहेर गेलो तर आजी ज्वारी निवडत होते आणि मग त्याच्यामुळं आम्ही पण तिथे टाईम मस्त घालवत होतो.
आणि इकडे आमचा थोडासा टाइमपास चालू होता.
तुम्ही बघू शकता. आमच्या बाजूला आजी आहेत, आमची ती आजी काकू होत्या आणि ही प्राची आहे. थोडासा आमचा टाईमपास चालू होता त्यांच्याबरोबर, कारण ते लोक ज्वारी निवडायला बसले होते. मग म्हणलं चला थोडंसं बाहेर जाऊन टाईमपास. खूप दिवसांनी आज आम्ही असे एकत्र बसलो होतो खरंच, आणि आमचा इतका मस्त टाईमपास चालू होता की तुम्ही विचारू शकता. त्यानंतर आजीचं जरा बोलणं आम्ही असं रेकॉर्ड केलं, कारण त्यांना काय काय बोलायचं होतं. तर आम्ही प्लॅन केला की बघू चला आजी काय बोलते. तर आता पुढं ऐकू शकता की आजीचं बघा बोलणं काय चालू आहे ते, त्या काय बोलतात ते ऐका तुम्ही आता.
असं काय मला पसंत करायचं नाही.
तर असा आमचा टाईमपास चालूच होता. आणि त्याच्यानंतर मग आजीने ना भरपूर वर्षापूर्वी काहीतरी न्यूज दिली होती, म्हणजे कुठंतरी माढ्याला, तर त्यांना काहीतरी बोलायचं होतं, तर त्याबद्दल त्यांना बोलायचं होतं. तर त्या मला बोलल्या की मला काहीतरी बोलायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे तुम्ही बोला. म्हणलं तुम्हाला काय बोलायचं आहे.
बट म्हणलं शिव्या का दिल्या नाही ते गावाला काकू.
तर असाच टाईमपास आणि मस्ती मस्तीमध्ये आमचं काही बडबड बडबड चालू होती.
खालचं बी काढू का?
मग त्या म्हणल्या ठीक आहे, मला जे काय बोलायचं आहे ते तू रेकॉर्डिंग कर आणि दाखव. तर तुम्ही पुढं त्यांचे शब्द ऐकू शकता.
काय करू आणि
आता मुलाखत घे त्यांची.
अरे पाऊस पाणी नाही आलाय, शेतकऱ्याला पैसे द्या मदत म्हणून जरा. मोद्या एक बाई तर मोद्याला काय म्हणत होती, मी हाय मांगीन, माझं नाव आहे इंद्री, आणि काय मोद्याला नोटाचं बांधून देतोच पुढीत. काल म्हणली बाई मांगी नाही म्हणली, जाऊ दे माझा कुठं भरता जायचा तिथं.
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे.
मग पाऊस झालाय आमच्या गावाला इकडं बरोबर आहे.
पाऊस पाणी पडलाय पण, पाऊस पाणी पडलाय पण पैसे
मुलाखत चालू आहे ना, काय करायचं?
अगं शिदा दिला का ते 2 वर्ष झालं, दिपाळीचा नाही, पाडव्याचा नाही, आंबेडकराचा नाही, बाबासाहेबाचा नाही, आणि काय का बाबासाहेबाचं काय का दुसरं, प्रकाश आंबेडकर, विजय दादा मोहिते पाटील, आणि ती काय ग फडणीस टिकला लावते ती कोण ग, एकनाथ शिंदे
एकनाथ शिंदे.
आणि ती शरद पवार. माझं अजून झालं नाही मला देतो मा आता मी तेवढ्या वेळात पुष्ट सगळं असा करतो शरद पवार. नाव बी माझं शाकूबाई रावडे, अंजनगाव खे, माढा तालुका, सोलापूर जिल्हा, पोस्ट मुकाम अंजनगाव खे. येऊ दे बाणार माझ्या घरला. चल चल, दोन उचल आमच्या दारातले आला असतं. चल.
इकडे वरी बघून बोला.
आ! यारालाच मारीन. ह्या बाका करून.
तर अशा प्रकारे आम्ही आमचा आजचा दिवस स्पेंड केला. Thank you so much for watching. कसं वाटलं ते प्लीज मला कमेंट करून सांगा आजीचं बोलणं.